जळगाव महापालिकेच्या निवडणुकीच्या मतदानाचा केवळ अर्धा तास शिल्लक आहे आणि या शेवटच्या अर्धा तासमध्ये जळगाव शहरातल्या गेंदालाल मिलमधील मतदान केंद्रावर अक्षरशः मतदारांच्या मोठ्या रांगा लागलेल्या आहेत. मी दृश्यांमध्ये दाखवतोय, आपण बघू शकतोय की अक्षरशः अ, जी शाळेची इमारत आहे त्या पॅसेजमध्ये अक्षरशः मतदार या ठिकाणी मावत नसल्याचं चित्र आहे. अ, मोठ्या लांबच लांब रांगा ज्या आहेत या ठिकाणी नागरिकांच्या या ठिकाणी लागलेल्या आहेत. शेवटचा अर्धा तास या ठिकाणी आता शिल्लक आहे. सकाळपासून मतदार केंद्रांवर शुकशुकाट असल्यामुळे या ठिकाणी जो आहे मतदारांचा निरुत्साह पाहायला मिळाला होता. मात्र आपण दृश्यांमध्ये बघतोय या ठिकाणी तर अक्षरशः या मतदान केंद्राच्या चारही बाजूने जे आहे अ, सगळ्याच अ, प्रभागातल्या मतदान केंद्राच्या खोल्यांमध्ये अक्षरशः मतदारांच्या मोठ्या रांगा लागलेल्या आहे. महिलांच्या असतील, पुरुषांच्या असतील, अशा एकंदरीत मोठी गर्दी या मतदान केंद्रावर आता सायंकाळच्या सुमारास झाल्याचं पाहायला मिळत आहे. आणि गर्दीवर काबू करण्यासाठी जे आहे कुठेतरी पोलीस प्रशासनाचा बंदोबस्त या ठिकाणी मागवण्यात आलेला आहे. कुठलाही अनुचित प्रकार या ठिकाणी घडू नये किंवा गर्दीवर नियंत्रण मिळवण्यासाठी गोंधळ होऊ नये यासाठी या ठिकाणी जे आहे पोलिसांचा देखील मोठा बंदोबस्त या ठिकाणी मागवण्यात आलेला आहे. आता शेवटचे तीस मिनिटं जे आहे मतदानासाठी शिल्लक आहे. सकाळपासून शुकशुकाट असलेल्या मतदान केंद्रांवर आता मोठी गर्दी या ठिकाणी मतदारांची झाली आहे. शेवटच्या अर्धा तासामध्ये मतदारांच्या या झालेल्या गर्दीमुळे जे आहे मतदानाचा टक्का कुठेतरी वाढण्याची शक्यता आहे. मात्र दुसरीकडे वेळ संपल्यानंतरही या ठिकाणी गेटमध्ये आत प्रवेश केलेल्या सर्वच मतदारांच्या मतदानापर्यंतची वेळ ही रात्री दहा वाजेपर्यंतची जाऊ शकते असाही अंदाज या ठिकाणी व्यक्त केला जातो आहे. कारण दरवर्षी या ठिकाणी रात्री उशिरापर्यंत या केंद्रावर मतदान सुरू असतो आणि असाच प्रकार आता यावेळी या गर्दीमुळे पुन्हा घडणार असल्याचं या ठिकाणी बोललं जात आहे. कॅमेरा पर्सन चेतन शिंदेसह Kishor Patil, T V nine Marathi, Jalgaon.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.